शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई 3 हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. शहादा भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाने 3 हजाराची लाच स्वीकारली. लाच स्वीकारताना नंदुरबार लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. याविषयी सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 16 मार्च रोजी भूमी अभिलेख कार्यालयात शिपाई पदावर कार्यरत असलेला विनोद बाळू शिंदे, वय वर्ष 42, राहणार सावखेडा, तालुका शहादा याने 3 हजार रुपयाची लाच स्वीकारल्याचा प्रकार घडला आहे. शहादा तालुक्यातील वरुड कानडी येथील शेतकरी वडिलोपार्जित शेतजमिनीची दिनांक 4/10/2023 रोजी भूमी अभिलेख कार्यालयामार्फत मोजणी करण्यात आलेली होती. परंतु काही कारणास्तव तक्रारदार यांना सदर शेतजमिनीची पुन्हा फेरमोजणी करवायची असल्याने फेरमोजणीचे अर्जासह भूमी अभिलेख कार्यालय येथे गेले होते. तेव्हा भूमी अभिलेख कार्यालयातील शिपाई विनोद शिंदे याने तक्रारदार यांना, तुम्ही अर्ज करू नका, मी तुमच्या शेतात येऊन मोजणी करून देतो, त्याच्या मोबदल्यात तुम्ही मला 3,000 रुपये द्या, असे सांगून लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून 13 मार्च 2024 रोजी पंचासमक्ष 3,000 रुपयाची लाच स्वीकारताना विनोद शिंदे यांना लाचलुचपत विभाग नंदुरबार यांनी रंगेहात पकडले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र, श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालवकर यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, पोलीस निरीक्षक माधवी समाधान वाघ, पोलीस निरीक्षक समाधान वाघ, पोलीस हवालदार विलास पाटील, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस नाईक हेमंत महाले, सुभाष पावरा, संदीप खंडारे, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली आहे. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.